कडेपूर गावात फार पूर्वी एक सासूरवाशीण राहत होती. तिचं नाव भागूबाई. ती फार गरीब होती. रोज तिन्ही सांजा ती बाहेर जायची, मात्र कुठं जाते ते काही सांगायची नाही. पण दररोज ठराविक वेळेलाच बाहेर जायची. म्हणून घरातल्या सर्वांनी ती रोज कुठं जाते ते बघायचं असं एकदा ठरवलं. रोजच्याप्रमाणे भागूबाई निघाली. तिच्या नकळत तिच्यापासून काही अंतरावर राहून तिचा सासरा, दीर आणि नवरा तिच्या मागोमाग निघाले. पाहतात तर ती डोंगराईचा डोंगर चढत होती. देवीच्या देवळाजवळ गेल्यावर भागूबाईनं देवीला हाक मारली, आई डोंगराई जगदंबे, दरवाजा उघड. तशी देवीनं तिला दरवाजा उघडून आत घेतलं. दरवाजा परत लावला गेला. ती देवीबरोबर बोलत बसली. मागची माणसं ती येईपर्यंत बाहेरच बसली होती. ती बाहेर आली तेव्हा तिच्या मागोमाग सर्वजण परतली. त्यांनी विचार केला की एवढा वेळ देवळात बसली तेव्हा नक्कीच देवी हिला दिसत असली पाहिजे. हिच्यावर देवी प्रसन्न दिसते तेव्हा आपण देवीजवळ काहीतरी मागूया. एक दिवस भागूबाई देवीला म्हणाली, देवी, तू रोज मला भेटतेस, बोलतेस, मी एक मागणं मागू का? देवी म्हणाली, बोल बाई, काय पाहिजे तुला? तशी भागूबाई म्हणाली, आई, अगं माझ्या घरी फार गरिबी आहे, माझ्या घरच्या सर्वांच्या अन्नाची तेवढी व्यवस्था कर. यावर देवीनं तिला चार भोपळ्याच्या बिया दिल्या. भोपळ्याच्या बिया देवीच्या सांगण्याप्रमाणे तिनं गावाजवळच्या तळ्यात चारी बाजूंना त्या बिया लावल्या. देवीनं सांगितलं की मी सांगितल्याशिवाय बिया तोडायच्या नाहीत. हळूहळू वेल वाढत होते, भोपळे लागले होते. एक दिवस देवीनं आज्ञा केली, भोपळा तोड आता. त्याचबरोबर देवीनं असंही सांगितलं बरं का की जेवढे भोपळे निघतील त्यातले निम्मे तुला आणि निम्मे मला. तसंच भोपळ्याच्या भरलेल्या गाड्या माझ्याकडं आणताना मागं वळून बघायचं नाही, सर्व लक्षात ठेव. भागूबाईनं भोपळा तोडला, त्यात वऱ्या मोहऱ्या हे सोने मोजी निघाले. घराचं कल्याण झालं. देवींच्याकडं गाड्या जुंपून भोपळे पोचवायचं ठरलं. पण दुर्दैव, एका गाडीवानानं त्यातल्या एकदा सहज मागं बघितलं, ते लक्षात न राहून तर काय झालं की त्या ज्या सगळ्या गाड्या निघाल्या होत्या त्या झाल्या गुप्त. भागूबाई पण एका गाडीत होती, तर ती पण गुप्त झाली. त्यावेळी भागूबाई डोंगराच्या पायथ्याजवळ होती. तिथंच भागूबाईचं स्मारक झालं. डोंगराई देवीचा डोंगर चढताना पायथ्याजवळ असलेल्या भागूबाईला नमस्कार केल्याखेरीज भक्ताचं पाऊल पुढं जातच नाही.
या सर्व घटनेपासून देवीला नवस करायला निरनिराळ्या ठिकाणचे लोक येतात. दर पौर्णिमेला तिथे यात्रा भरते. डोंगर फुलून जातो. कडेपूरच्या माहेरवाशिणींचं हे आवडतं दैवत आहे. डोंगराई पुजायला माहेरवाशीण कधी विसरत नाही. या माहेरवाशिणीची भावना असते की हीच आई डोंगराई, आई जगदंबा माझं कल्याण करते. डोंगराई हे एक मोठं जागृत दैवत आहे. शिलंगणाच्या वेळेला गावातले लोक देवीची पूजा करतात. प्रत्येक घरातला शिधा गोळा करून एकत्र आंबील घुगऱ्या करतात. देवीची पालखी वाजत गाजत काढतात. सबंध डोंगराला वेढा घालतात. त्यावेळी गावकरी दही भात, आंबील, घुगऱ्यांचा नैवेद्य सगळीकडे शिंपतात. तोंडाने म्हणतात, आई उदे, आई उदे, उदे उदे. ऐकावे आणि पाहावे तेवढे नवलच. या नैवेद्याचे एकही शीतदृष्टीस पडत नाही. डोंगराईबद्दलचे काही ओव्याही आहेत. महिन्याच्या पुनवेला फुलल्या चारी वाटा, माझी ती डोंगराई वैदिणीचा गुण मोठा. डोंगरी डोंगराबाई खाली तळवटी भागुबाई, शिड्या लावून पूजा होई. महिन्याच्या पुनवे दिवशी करती साखरेचं उंड, माझी ती डोंगराबाई अंबा जोगव्याला हिंड.